नमस्कार, मी श्रमिका, srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण आरिवर्क क्लासमध्ये आहे ना, आपले ऍडव्हान्स आरिवर्क Classes चालू झालेले आहे. तर त्याच्यामध्ये आपण सिल्क थ्रेडचे साधी चेन स्टिच, त्याच्यानंतर back to back chain stitch आणि त्याच्यानंतर अजून आपण झिगझॅग चेन स्टिच असं शिकलेलो आहे. तर आपण आता सिल्क थ्रेडपासनं अजून पान वगैरे किंवा मग अजून भरपूर अशा डिझाईन आहेत, सिल्क थ्रेडपासनं फूल वगैरे आहे ते शिकणार आहे. पण त्याआधी मी तुमच्यासोबत एक टिकली वर्कची प्रेग्नंट लेडीजची डिझाईन आहे तर ती तुमच्यासोबत शेअर करते. ती डिझाईन फार ट्रेंडिंगमध्ये चालते बघा. आणि tikli work कसं करायचं, कारण टिकली वर्कमध्ये पण फार चुका होतात बघा आपल्याकडनं. कारण काय होतं, आपण ज्यावेळेस tikli work वरतून खाली करतो ना, तर त्यावेळेस खालून वर नाही करावं लागत. वरतून खाली केलं की एंड स्टिच मारावी लागते आणि परत आपल्याला वरतून खालीच चालू करावं लागतं. तर बघा आपण जे आहे ना tikli work, तर त्याची आपण डिझाईन शिकणार आहे. आणि आपण ना पहिले पण आपलं जे बेसिक आरिवर्क Classes होतं त्यामध्ये आपण टिकली वर्कची नुसतं लाईन शिकलो होतो. टिकली वर्कचं असं आपण डिझाईन कोणतंच केलं नव्हतं. तर त्यामुळे आता आपण टिकली वर्कची डिझाईन घेणार आहे. आणि हा लाईव्ह व्हिडिओ आपण सोमवारी घेणार आहे. सोमवारी आपला तीन ते चारच्या दरम्यान, म्हणजे काय असतं, माझे क्लासेस असतात ते तीनला संपतात. त्याच्यानंतर माझे जे कामं आहेत ते आवरून आपण साडेतीन चार वाजताच्या दरम्यान लाईव्ह व्हिडिओ घेणार आहे. तर लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण सिल्क थ्रेडच्या बांगड्या घेणार आहेत. आपल्याला अशा आपल्या जर काचेच्या जुन्या बांगड्या असतील तर त्या जुन्या बांगड्या, सिल्क थ्रेड, कलर तुमच्या आवडीनुसार थ्रेडचा आणि त्याच्यानंतर फॅब्रिक ग्लू, जे की आपल्याला दहा ते पंधरा रुपयाला फॅब्रिक ग्लूची बॉटल मिळते. मग त्याच्यानंतर तुमच्याकडे बॉल चेन असते, डायमंड चेन असते, त्याच्यानंतर बघा काचं असतात गोल चौकोनी. मी आरीवर्क क्लासमध्ये जे साहित्याचा व्हिडिओ टाकलेला आहे ना त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, जे साहित्य आपल्याला आरीवर्कसाठी लागतं ना जवळजवळ तेच साहित्य आपल्याला आपल्या ज्वेलरीसाठी पण लागतं. तर आपण सिल्क थ्रेडच्या बांगड्या घेणार आहे, मग त्याच्यानंतर साडी पिन घेणार आहे. त्याच्यानंतर बघा भरपूर जण आपल्याला म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आप म्हणजे मी जे आपले ऑफलाईन पण क्लासेस घेते ना, तर त्याच्यामध्ये पण ज्या लेडीज क्लासला येतात ना त्या माझ्या ज्वेलरीच्या बॅचला होत्या, तर त्या तेव्हाच नथ म्हणत होत्या. पण मी नथ वगैरे तेव्हा आम्हाला ज्वेलरीच्या क्लासमध्ये ॲडव्हान्स वगैरे आम्हाला शिकवायला सांगितली नव्हती. कारण कसं असतं, गव्हर्नमेंटच्या क्लासमध्ये ते बेसिक बेसिकच शिकवायला सांगतात. मग त्याच्यानंतर आपण ज्वेलरीमध्ये म्हणजे आता आपण बांगड्या घेणार आहे, साडी पिन घेणार आहे, अजून सिल्क थ्रेडमध्ये जर तुम्हाला शिकायचं असलं तर हार वगैरे पण आहे. तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला पण काय काय शिकायचं आहे, ते आपण घेण्याचा प्रयत्न करू. मग फ्लावर ज्वेलरी घेऊ. तर असं भरपूर काही आपण अजून शिकणार आहे. आणि लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण मात्र ज्वेलरी मात्र आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये शिकणार आहे. तर आपला सोमवारी जो व्हिडिओ येणार आहे तो फार महत्त्वाचा असेल, तर त्याच्यासाठी तुम्ही सोमवारी व्हिडिओ जॉईन करा जो लाईव्ह राहतो तो. तर आपल्याला कसं आपण समजा साडेतीन ते चार असं अर्धा तास जरी सांगितलं तर भरपूर काही शिकणं होतं. आणि दुसरी गोष्ट अशी की आता आपण जे आहे ना व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला टिकली वर्कची प्रेग्नंट लेडीजची डिझाईन सांगणार आहे. तर ती पण डिझाईन फार ट्रेंडिंगमध्ये चालते बघा. जे डोहाळ जेवण वगैरे असतं ना तर त्या ब्लाऊजवर लेडीज करून घेतात बघा. बॅक साईडला बॉटनेकचा गळा असला तर ती डिझाईन बॅक साईडला खूप चाल चालते. आणि ती डिझाईन आम्ही करून दिली होती तर तिचे जवळजवळ पंधराशे रुपये घेतले होते एका डिझाईनचे. कारण ती डिझाईन आपण ब्रॉडमध्ये जरी टाकली तर आपला बॉटनेकचा जो गळा असतो तो चार साडेचारचा असतो, तर त्याच्या खाली बघा एवढी चार ते पाच इंचाची ती लेडीजची डिझाईन करून दिली होती. तर अशा पद्धतीने ही डिझाईन आहे, फार महत्त्वाची असणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, जर तुम्हाला ती डिझाईन आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. तर चला मग आता आपण आपली जी आपण प्रेग्नंट लेडीची डिझाईन शिकणार आहे तर ती डिझाईन मोबाईलवरून आपल्याला कपड्यावर कशी काढायची आणि मग ती कशी करायची असा पूर्ण प्रॉपर व्हिडिओ आहे बेसिकपासूनचा. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा ही डिझाईन आहे ना आपण मोबाईलवरून कपड्यावर काढून घ्यायची आहे. तो मोबाईलवरून आपण कपड्यावर कशी काढायची तर ते तुम्ही बघू शकता. थोडासा मोबाईलचा आहे ना फ्लॅश वाढवायचा आणि ही डिझाईन आहे ना व्यवस्थित आपण म्हणजे जर आपला व्हाईट कपडा असला तर लाल पेन्सिल घ्यायची आणि लाल आपला समजा जर कलरफुल कपडा असला तर व्हाईट पेन्सिल वापरायची. आणि डिझाईन आहे ना व्यवस्थित म्हणजे मॅच करत करत मी तुम्हाला मोबाईलवरून डिझाईन कशी काढायची याचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्या पद्धतीने ही डिझाईन आपण व्यवस्थित पद्धतीने ड्रॉ करून घ्यायची. मग ड्रॉ झाल्यानंतर बघा आता याच्यामध्ये ना लाल कलरच्या टिकल्या वापरलेल्या आहे. तर टिकलीचा कलर आपण आपल्या पद्धतीने घ्यायचा, आपल्या आपल्या आवडीने घ्यायचा. कारण कसं असतं माहिती आहे का, डिझाईन जी आहे ना समजा जर समजा आपण प्रेग्नंट लेडीजची डिझाईन काढतो आहे, डोहाळ जेवणाची काढतो आहे, तर याच्यासाठी आपण ग्रीन कलरच्या टिकल्यांचा वापर केलेला आहे आणि ब्लाऊजचा कलर टिकल्यांचा कलर आपण पिंक कलरचा घेतलेला आहे. तर डिझाईन व्यवस्थित काढून घ्यायची आहे. मग डिझाईन काढल्यानंतर आपल्याला ही डिझाईन आहे ना पूर्ण आपला गोल्डन कलरचा जो धागा आहे ना त्यांनी सर्व आउटलाईन चेन स्टिच धाग्याने करून घ्यायची आहे. आणि तिची जी वेणी आहे ना ही याच्यामध्ये बघा डिझाईनमध्ये फार बारीक म्हणजे आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, जसं वेणीचं दिसतंय ना तुम्हाला हे लावलेलं व्हाईट व्हाईट, तर हे सगळे डायमंड चेन लावले आपण आणि त्याच्यामध्ये आपण frenchknot टाकलेली आहे पूर्ण वेणींची. तर आणि जे तिचे फुलांचं वगैरे दिसतंय ना ते, तर ते पण पूर्ण frenchknotच आहे. तर सुरुवातीला तुम्ही डिझाईन आहे ना आउटलाईन करून घ्यायची आहे तुम्हाला. पहिले आता आपण ही डिझाईन कशी ड्रॉ केली ते तुम्ही बघून घ्या. हे बघा व्यवस्थित पद्धतीने ड्रॉ करून घ्यायची आणि जिथे जो कलर वेगळा आहे ना त्या कलरचा वेगळा भाग करायचा, म्हणजे लक्षात येतं की आता हा कलर लाल आहे, हा कलर व्हाईट आहे, त्याच्या खाली आपल्याला परत लाल कलर घ्यायचा आहे, अशा पद्धतीने. आणि तुम्ही वेणी वेणीचं पण डिझाईन मी तुम्हाला आत्ताच सांगितलं ना, तर तुम्ही बघून घ्या त्याला प्रत्येक डिझाईनला हे बघा असं गोल गोल आकार आहे, तर तिथे आपल्याला आडवं आडवं जे आहे ना ते डायमंड चेन लावायची आहे. आणि खाली आहे ना वेणीला मी ब्लॅक कलरचा धागा वापरून एखाद्या आपण बोटावर जरी समजा तो धागा गुंडाळला आणि त्याला असं दोऱ्यांनी बांधलं आणि खालून कापून घेतलं की ते आपण खाली तो धागा चिटकवून द्यायचा. म्हणजे वेणी झाल्यानंतर आपण जे रबर लावल्यानंतर आपले केस मोकळे राहतात ना तशा पद्धतीने ते दिसते. तर ते तुम्हाला पुढे शिकण्यात येईलच. आता तुम्ही बघू शकता आपली पेन्सिलनी डिझाईन आहे ना, मी तुम्हाला सविस्तर दाखवलेलं आहे की कशी ड्रॉ करायची, तर तशा पद्धतीने आपण डिझाईन काढून घ्यायची. तर बघा आपण डिझाईन पूर्ण काढून घेतलेली आहे. आणि बघा तुम्ही ही जी डिझाईन आहे ना ह्याच्यामध्ये आपण जे डॉट डॉट देतो हे द्यायची गरज नाही आहे. मी मग त्याच्यानंतर आम्ही हे डॉट दिले नाही, कारण आपण tikli work केल्यानंतर हे सर्व डॉट बघा झाकले जाणार आहे, तर त्यामुळे आपल्याला लक्षात येणार नाही की डि डॉट कुठे आहे. मग डिझाईन पूर्ण तयार झाल्यानंतर आपल्याला जिथे वाटले आपण तिथे डायमंड वगैरे चिटकवू शकतो, किंवा मग असं गोल मोत्याचं मिळतं बघा डिझाईन जे ब्रॉडमध्ये असतं, तर तसे छोटे छोटे पण मिळतात. आपण ज्वेलरीमध्ये मी तुम्हाला एकदा दाखवलेले आहे, तर ते गोल्डन कलरचे आहेत, तसे मोत्यांचे मिळतात, ते चिटकवले तरी पण चालतात. तर बघा आता आपली डिझाईन पूर्ण काढणं झालेली आहे. आता बघा आपण या डिझाईनला सुरुवातीला गोल्डन कलरच्या धाग्यांनी चेन स्टिच करून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आपण आता सुरुवातीला बघा चेन स्टिच आपली ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस आपण आज फक्त वेणी प जी आहे ती वेणी कशी करायची ते दाखवणार आहे. म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होईल, तर त्यामुळे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच शिकणार आहे की ही जी आउटलाईन आहे ही गोल्डन कलरच्या धाग्यांनी करायची आहे. कुठे कुठे आपल्याला डायमंड चेन स्टिच आणि कुठे कुठे शुगर बिट्स मण्यांनी बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. मग ही डिझाईन झाल्यानंतर आपल्याला जी वेणी आहे ना ती फ्रेंच नॉटनी करायची आहे. आपण बघा वेण्यांच्या जे मध्यभागी आहे ना डायमंड स्टिचचा वापर केलेला आहे. तर डायमंड स्टिच आहे ना हाताने सुद्धा ती सॉरी डायमंड चेन तर ती हाताने सुद्धा तुटल्या जाते बघा. आपल्याला समजा दोन किंवा तीन स्टिच डायमंड लागत असतील तर त्या तिथनं आपण मग दोन्ही हाताने ती चेन स्टिच तोडू शकतो. त्याच्यानंतर बघा आपण पुढे पण बघा डिझाईनमध्ये जरदोसी वर्कचा वापर करणार आहे. आता आपलं सध्या सिल्क थ्रेडचा चालू आहे, तर सिल्क थ्रेडमध्ये बघा ज्यांना ब्लाऊजवर साधे फुलांचे डिझाईन, पानांचे डिझाईन घ्यायचे असतील सिम्पलमध्ये, ज्यांना आरीवर्क नाही सिल्क थ्रेड वापर वापर करायचा आहे, तर सिल्क थ्रेडचा ब्लाऊज काय होतं आपल्याला धुण्यासाठी म्हणजे वॉशेबल असतं. आरीवर्कचं ब्लाऊज आहे ना वॉशेबल नसतं, त्याला बघा आणि स्प्रे पण वगैरे मारायला चालत नाही आणि ते तुम्हाला प्लॅस्टिकच्या पिशवीतच ठेवावे लागतात, कारण आरीवर्कचे मणी वगैरे आहे ना थोडे दिवसांनी बघा त्याची शायनिंग कमी होते, तर त्यामुळे काही जणांना सिल्क थ्रेडचं आवडतं. तर आता आपण सिल्क थ्रेडच्याच डिझाईन शिकणार आहे. पण ही डिझाईन बघा आपण क्लासमध्ये शिकवत होतो तर ती मला तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. आणि टिकलीचं वर्क आहे, थोडंसं ॲडव्हान्स आहे, ट्रेंडिंगमध्ये चालणारी डिझाईन आहे, मी म्हणून ही डिझाईन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तरी पण हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्हाला ना व्हिडिओ आवडला की नाही हे पण मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही बघू शकता आपण व्हिडिओ आहे ना तुम्हाला थोडासा जवळून दाखवते आहे. हे बघा, शुगर बीट्स मण्यांनी काही आपण वर्क केलेलं आहे आणि जी म्हणजे frenchknot टाकलेली आहे लाल आणि पांढऱ्या, तुम्ही बघू शकता. आणि जो आपण म्हणजे गजरा वगैरे केलेला आहे ना तो फ्रेंच नॉटचाच केलेला आहे. आणि इथे पण बघा, मी तुम्हाला सांगितलेलं की डायमंड चेन स्टिच आहे, दोन दोन आहेत. ह्या प्रत्येकाच्या मध्यभागी फ्रेंच नॉटनी वेणी तयार करायची आहे. तर ही ही आहे ना frenchknot आपली व्हिडिओमध्ये म्हणजे आपल्या चॅनलवर तुम्ही फ्रेंच नॉटचा पूर्ण एक कृष्ण केलेला आहे, तर ती तुम्ही बघू शकता frenchknot कशी करायची तर. आणि हे जे आहे ना वरचं गजरा आपण लाल पांढरे, तर ते पण फ्रेंच नॉटच टाकलेले आहे. आणि काही ठिकाणी आपण शुगर बीट्स मण्यांनी बॅकग्राऊंड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता चेन स्टिच केलेली आहे गोल्डनची आणि त्याच्यानंतर मग आपण शुगर बीट्स मण्यांनी त्याला मण्यांचा वापर करून बॉर्डर करून घेतलेली आहे साडीची. तर ही डिझाईन बघा पूर्ण झाल्यानंतर खूप सुंदर अशी दिसते. हे बघा, फ्रेंच नॉटला आपण चार पदरी पण धागा वापरू शकतो आणि दोन पदरी पण धागा वापरू शकतो. आणि आपला साधा आपण रीलचाच धागा वापरलेला आहे, जी की आपण शिवणकामासाठी रील घेतो ना ती. तर हे बघा, आपण जर दोन पदरी धागा वापरला ना तर आपली frenchknot बारीक येते आणि आपण ज्यावेळेस सुईला आड्या घेतो ना तर ते आपण आपण चार घ्यायच्याऐवजी तीन किंवा दोनही घेऊ शकतो. हे आपल्या आवडीनुसार आहे की आपल्याला किती आड्यांचं frenchknot टाकायचं आहे. तर डिझाईन पाहून काम करायचं. जिथे समजा बारीक स्पेस आहे तर तिथे छोटी frenchknot टाकायची. तर फ्रेंच नॉटचा वापर पण आपण टिकली वर्कवर पण frenchknot टाकली ना तर ती पण खूप सुंदर दिसते. तर अशा नवनवीनच डिझाईन आपण आता शिकणार आहे. तर आता आपली ही डिझाईन झाली की आपण पिस्तूल स्टिच आहे, त्याच्यानंतर त्याची एक डिझाईन शिकणार आहे की पिस्तूल स्टिच नेमकं काय असतं आणि त्याची डिझाईनमध्ये कसा वापर करायचा. तर त्याला आपण स्लिक थ्रेडचा धागा वापरून डिझाईन करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढीच डिझाईन शिकणार आहोत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण टिकली वर्कला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.